मध्य प्रदेशच्या नीमच शहरात दिवसाढवळ्या एका तरुणीवर चाकूने हल्ला करण्यात आला. एका माथेफिरू तरुणानं त्याच्या प्रेयसीवर 3 ते 4 वेळा चाकूने वार केले. जखमांमुळे रक्तबंबाळ झालेली तरुणी मदतीसाठी गयावया करत होती, पण तिच्या मदतीला कुणीही आलं नाही. आसपासचे लोक घटनेचं चित्रीकरण करत राहिले. घटनेची माहिती मिळताच पोलीस पोहोचले. त्यांनी तरुणीला रुग्णालयात दाखल केलं. तिची प्रकृती गंभीर आहे. शहरातील गांधी वाटिकेजवळ असलेल्या केसरपुरा भागात राहणाऱ्या कुलदीप वर्मा नावाच्या तरुणानं नीमच शहरात वास्तव्यास असलेल्या 19 वर्षीय तरुणीवर चाकूनं सपासप वार केले. रक्तबंबाळ झालेली तरुणी वेदनेनं कळवळत होती, मदतीसाठी याचना करत होती, पण कुलदीपचा राग शांत झाला नव्हता. तो जोरजोरात ओरडत होता, प्रेम करुन विश्वासघात करते, आमचे पैसे खाते, हिनं प्रेम करून मला सोडून दिलं, किती बॉयफ्रेंड आहेत तुझे, आयान, रियान, आझाद, हर्षित, असं म्हणत कुलदीपनं संताप व्यक्त केला. आसपासच्या लोकांनी घटनेची माहिती पोलिसांना दिली. त्यानंतर केंट पोलीस ठाण्याचे अधिकारी कर्मचारी घटनास्थळी पोहोचले. त्यांनी जखमी तरुणीला जिल्हा रुग्णालयात दाखल केलं. तिथे तिच्या उपचार सुरू आहेत. पोलिसांनी आरोपीला अटक केली असून त्याची चौकशी केली जात आहे. चाकू हल्ल्याची घटना प्रेम प्रकरणातून घडली असावी असा प्राथमिक अंदाज केंट पोलीस ठाण्याचे प्रभारी सौरभ शर्मांनी वर्तवले. आरोपी व्हिडिओमध्ये प्रेमात विश्वासघात झाल्याचं सांगताना दिसतोय. त्यामुळे हा प्रकार प्रेमसंबंधातून घडला असावा. तरुणीला शुद्ध आल्यावर तिचा जबाब नोंदवला जाईल. त्यानंतर याबद्दल अधिक स्पष्टता येईल. घटना प्रेमातून घडली की एकतर्फी प्रेमातून हे अद्याप तरी समजू शकले नाही. आम्ही अधिक माहिती गोळा करत आहोत, असं शर्मा म्हणाले. धक्कादायक बाब म्हणजे तरुणी वेदनेने विव्हळत असताना तिथे असलेले लोक घटनेचा व्हिडिओ काढत होते. तरुणीच्या मदतीला कुणीही आलं नाही. मदतीसाठी हात पुढे करण्याऐवजी लोकांनी व्हिडिओ काढण्यात धन्यता मानली. आरोपी कुलदीप वर्मा ज्ञानोदय कॉलेजचा विद्यार्थी आहे. तो भारतीय राष्ट्रीय विद्यार्थी संघटनेचा पदाधिकारी राहिला आहे. त्यानं ज्या तरुणीवर हल्ला केला त्या तरुणीसोबत कुलदीपची शाळेपासूनची मैत्री होती, पण आता तिनं कुलदीपशी बोलणं बंद केलं, त्यामुळे तो संतापला.